नागपूर शहरात अंमली पदार्थाच्या वाढत्या व्यवहाराला रोखण्यासाठी कोतवाली पोलिसांनी मोठी कारवाई केली असता मंगळवारी रात्री शहरातील दोन ठिकाणी छापे टाकून पोलिसांनी नव्वद दशांश चौवेचाळीस ग्राम मेफेड्रोनसह दोन आरोपींना अटक केली आहे. नागपूरच्या मध्यवर्ती भागात पोलिसांनी मंगळवारी रात्री मोठा सर्जिकल स्ट्राईक केला. कोतवाली युनिट पाचच्या विशेष पथकाने दोन ठिकाणी छापे टाकून अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या टोळींवर कारवाई केली असता या कारवाईत साजिद अली उर्फ सज्जू आणि शेख आमीन यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सुमारे नव्वद दशांश चौवेचाळीस ग्राम मेफेड्रोन एमडी शस्त्रास्त्र आणि इतर मुद्देमाल मिळून सात दशांश एक्केचाळीस लाखाचा साठा पोलिसांनी हस्तगत केला. ही ऑपरेशन मंगळवारी रात्री दहा वाजून एकोणसाठ वाजता सुरू होऊन बुधवारी पहाटे दोन वीस पर्यंत सुरू होती. महाल आणि जुनी मंगळवारी परिसरात पोलिसांनी अचानक छापे घातले. पोलीस तपासात हे स्पष्ट झालं आहे, या आरोपींकडे सापडलेले ड्रग्ज हे विक्रीसाठी बाळगले गेले होते. नागपूरसारख्या शहरात अंमली पदार्थांचा छुपा व्यापार कसा फोफावतो हे या प्रकरणामुळे पुन्हा समोर आलं आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्न धारगावेची रिपोर्ट.